नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तक्रार एकाची आणि जबाबदारी सर्वांची या मोहिमेअंतर्गत आपण एका नवीन विषयाला हात घालत आहोत. ते म्हणजेच बऱ्याचशा वेळेला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा येत असतात आणि बऱ्याचशा वेळेला नागरिकांच्या या अडचणी येतात की गावामध्ये आमच्या ग्रामसभाच होत नाही. मी म्हणतो की एखाद्या ठराव जर झाला असेल, एखाद्या कामाला मंजुरी मिळाली असेल किंवा एखादं काम करायचं असं ठरवलं असेल तर सर्वात महत्त्वाचं काय तर ग्रामसभा. ग्रामसभेमध्ये सगळ्या गोष्टी ठरवल्या जातात. परंतु याच्या पलीकडे जाऊन बऱ्याचशा नागरिकांच्या अशा तक्रारी आहेत की आमच्या गावामध्ये ग्रामसभाच होत नाहीत. परंतु मी त्यांना नेहमी वारंवार सांगतो की असं होणं शक्य नाही, कारण की जोपर्यंत ग्रामसभा होत नाही, गावामध्ये ठराव होत नाही, तोपर्यंत कोणत्या कामाला मंजुरी मिळत नाही किंवा असा मोठा खर्च असेल तर त्या खर्चाला मंजुरी मिळत नाही. ग्रामसभेची मंजुरी ही कंपल्सरी घ्यावीच लागते. निदान तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये समजा असं झालं असेल की खरंच ग्रामसभा झालेली नाही, तुम्हाला कोणत्याही प्रकारे ग्रामसभेला बोलवलेलं नाही किंवा कोणत्याही प्रकारची प्रत्यक्षात झालेली नाही, परंतु अप्रत्यक्षरित्या ते काय करतात तर डॉक्युमेंटरी तयार करतात, बोगस कागदपत्र तयार करतात, बोगस प्रोसिडिंग तयार करतात. तर मित्रांनो, अशा प्रकारचं प्रोसिडिंग हे कंपल्सरी झालेलं असतं, कारण की कायद्यामध्ये अशी तरतूदच केलेली आहे. जर ग्रामपंचायत अधिनियमाचा आपण जर अभ्यास केला तर त्याच्यामध्ये कलम सातमध्ये स्पष्टपणे असं म्हणलेलं आहे की वर्षातून चार ग्रामसभा घेणं हे बंधनकारक आहे, कंपल्सरी आहे. म्हणजेच तुम्ही जर बघितलं तर चारपेक्षा कितीही ग्रामसभा घेऊ शकतो, परंतु चार ग्रामसभा एका आर्थिक वर्षामध्ये घ्याव्याच लागतात. परंतु बऱ्याचशा नागरिकांच्या अशा तक्रारी आहेत की सर, आमच्या गावामध्ये ग्रामसभाच होत नसेल तर आम्ही काय करायचे. तर या ठिकाणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून याच तक्रारीवर आपण चर्चा करणार आहोत आणि संबंधित तक्रारीवर कशा प्रकारची आपण ॲक्शन घेऊ शकतो किंवा काय नेमकी करू शकतो या गोष्टीला, तर त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला पहिले बघायला मिळतील. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघताय की मागच्या स्क्रीनवरती आपण एक मोहीम टाकलेली आहे. संदर्भात एक मोहीम बघा, तक्रार एकाची नाही जबाबदारी सर्वांची. तर मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांची तक्रार आहे की काय तक्रार आहे, नंबर एक बघा, आमच्या गावात ग्रामसभाच होत नाही, काय करायचे, हा त्यांचा प्रश्न आहे आणि बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पुढे त्यांची अजून एक समस्या आहे की माहे एप्रिल दोन हजार चोवीसची ग्रामपंचायतमधील Masik mitting झाली नाही, काय करायचे. म्हणजे दोन हजार चोवीस एप्रिलमधील Masik mitting जी होते सदस्यांची ती देखील झाली नाही तर आपल्याला काय करता येईल. तर यासाठी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर आपल्याला हा ऑन पेपर पुरावा मिळाला पाहिजे की माहे एप्रिल एप्रिल दोन हजार चोवीसची Masik mitting खरंच झालेली आहे किंवा नाही, हा कागदोपत्री आपल्याला कळलं पाहिजे. किंवा जर ग्रामसभेचा विचार आला की आमच्या गावामध्ये एखादी तीनच ग्रामसभा ग्रामसभा झालेली आहेत, चार ग्रामसभा झालेच नाहीत, तर आपल्याला ऑन पेपर पुरावा पाहिजे की खरंच त्या ग्रामसभा झालेल्या आहेत हे आपल्याला कळलं पाहिजे. तर ते कसं कळेल, तर या संदर्भात एक माहिती अधिकार अर्ज आपल्याला ग्रामपंचायतीमध्ये दाखल करायचा आहे. तर तो माहिती अधिकार अर्ज कसा असणार आहे ते आपण आता बघूया.
तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसते बघा जोडपत्र पहा नियम सहा एक. मित्रांनो, माहिती अधिकार अर्ज ज्या पद्धतीने दाखल करतात तशा पद्धतीने आपण हा अर्ज दाखल केला आहे. दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प इथं आपण लावलेला आहे. दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प आपल्याला या अर्जावरती लावावाच लागतो. त्याच्यानंतर प्रति माननीय जनमाहिती अधिकारी तथा ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी जे कोण असतील ते आणि कार्यालयाचा पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे. अर्जदाराचे संपूर्ण नाव, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आणि विषय आपल्याला लिहायचा आहे की माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये हा अर्ज आहे. त्याच्यानंतर आवश्यक असलेला माहितीचा विषय काय तर बघा सिम्पलीमध्ये विषय लिहायचा आहे की ग्रामसभेचे इतिवृत्त प्रोसिडिंगची माहिती मिळण्याबाबत, म्हणजे ग्रामसभा होते त्याचं इतिवृत्त जे लिहिलेलं जातं सभेचं तर ते प्रोसिडिंगची माहिती आपल्याला मिळा मिळायला पाहिजे म्हणून हा अर्ज आपण केलेला आहे. त्याच्यामध्ये बघा या ठिकाणी एका आर्थिक वर्षातील म्हणजे आवश्यक असलेल्या माहितीचा तपशील पुढील प्रमाणे. तर काय आहे, आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये झालेल्या सर्व ग्रामसभा, विशेष सभा, महिला सभा यांची इतिवृत्त म्हणजेच प्रोसिडिंग याची माहिती छायांकित प्रतीत साक्षांकित करून मिळणे मिळण्याबाबत किंवा मिळावी. तर या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की जो आर्थिक वर्ष आहे त्या आर्थिक वर्षामध्ये चार ग्रामसभा घ्यायच्या. तर या ठिकाणी चार ग्रामसभा घेतल्या असतील तर सर्व ग्रामसभेचे प्रोसिडिंग आपल्याला इतिवृत्त देतील. समजा एखादी ग्रामसभा त्यांनी घेतली नसेल तर तो डॉक्युमेंट त्यांच्याकडे अवेलेबलच नसेल किंवा बोगस घेतली असेल तर तुम्हाला कळेल की हे बघा या अशा पद्धतीची ग्रामसभा झालीच नाही तरी पण बोगसरित्या हे ठराव केलेले आहेत. तर काही गोष्टी तिथं समोर तातडीने येतील. त्याच्यानंतर विशेष सभा, काही वेळेला काय करतात तर ग्रामसभा न घेता विशेष सभांमध्ये काही कामांची मंजुरी घेतली जाते, पैशांची मंजुरी घेतली जाते. तर त्यासुद्धा आपण विशेष सभांचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. त्या आर्थिक वर्षामध्ये कोणत्या विशेष सभा झाल्या असतील तर त्याचीसुद्धा माहिती तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामसभेच्या आदल्या दिवशी म्हणजे ग्रामसभेच्या आधी महिला सभा घ्याव्या लागतात, कंपल्सरी महिला सभा घ्याव्या लागतात. या महिला सभा तुमच्या ग्रामपंचायतमध्ये होतात का, तर याचीसुद्धा माहिती आपण त्या आर्थिक वर्षातली मागितलेली आहे. यांची इतिवृत्त प्रोसिडिंग यांची साक्षांकित प्रतीत यांची छायांकित प्रतीत साक्षांकित करून मिळावी, म्हणजे यांचे जे झेरॉक्स पेपर आहेत ते साक्षांकित करून म्हणजे सही शिक्क्यानिशी मिळावीत. कारण की उद्याला तुम्हाला जर पुरावा म्हणून कुठे हा जर एव्हिडन्स म्हणून वापरायचा असेल तर त्याच्यावरती सही आणि शिक्का हे संबंधित विभागाचा ग्रामपंचायतचा असणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही सही शिक्का घ्या. त्याच्यानंतर माहितीची संबंधित कालावधी काय आहे तर दोन हजार तेवीस चोवीस. तर मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची चूक जी होती तुम्हाला थोडीशी सांगून ठेवतो की बरेचसे नागरिक जेव्हा अर्ज करतात तेव्हा चार ते पाच वर्षांचा या ठिकाणी सगळे प्रोसिडिंग मागतात, चार ते पाच वर्षांची माहिती मागतात आणि याच्यामध्ये बऱ्याचशा वेळेला अधिकारी काही डिफेन्स घेतात तर ही मोठ्या प्रमाणामध्ये विस्तृत माहिती मागवलेली आहे, त्याच्यामुळे एवढी मोठ्या प्रमाणात माहिती आम्ही देऊ शकत नाही, आमचा कार्यालयीन वेळ याच्यामध्ये खूप वाया जात आहे, अशा प्रकारची बनावट कार्य देऊन त्या अर्जदाराला टाळटाळ करतात. म्हणून भले तुम्ही पाच वेगवेगळे अर्ज करा, निदान मी म्हणेन एक अर्ज करा, त्याची माहिती मिळाल्यानंतर दुसरा अर्ज करा, टप्प्याटप्प्याने जर तुम्ही अर्ज केला तर निश्चितच अधिकाऱ्यांनासुद्धा पळवाट काढायला मार्ग मिळणार नाही. तर त्याच्यानंतर आपण बघितलं तर आवश्यक असणाऱ्या माहितीचे वर्णन, माहिती कशा स्वरूपात तुम्हाला पाहिजे तर छापील कागदी प्रती साक्षांकित करून.
या ठिकाणी काही लोक काय मागतात तर आम्हाला ईमेलला पाठवा, आम्हाला पी डी एफ करून पाठवा, तर तशा प्रकारची माहिती पाठवता येत नाही. माहितीचे स्वरूप आपल्याला बदलता येत नाही. म्हणजे माहिती जर झेरॉक्स म्हणजे हार्ड पेपर स्वरूपात जर असेल तर ते पी डी एफ स्वरूपात करून अर्जाला पाठवणे हे अधिकाऱ्यावर बंधनकारक नाही. ज्या स्वरूपात माहिती उपलब्ध आहे त्याच स्वरूपात अर्जदाराला माहिती घ्यावी लागते किंवा अधिकाऱ्यांनी ती माहिती त्याच स्वरूपात द्यायची आहे. या ठिकाणी पुढे बघाल तर माहिती मी प्रत्यक्ष येऊन घेऊन जाईन. या ठिकाणी ग्रामपंचायत जर तुमच्या जवळच असेल तर या ठिकाणी आपण लिहायचं की माहिती मी येऊन प्रत्यक्ष घेऊन जाईन, नाहीतर थोडंसं लांबच्या विभागामध्ये तुम्ही माहिती अधिकार अर्ज केलात तर या ठिकाणी लिहायचं की माहिती मी मला नोंदणीकृत टपालाने हवी, अशा प्रकारचा ऑप्शन आपण या ठिकाणी लिहू शकतो. त्याच्यानंतर अर्जदार दारिद्र्यरेषेखालील नाही, दहा रुपयेचा कोर्ट फी स्टॅम्प अर्जावर लावलेला आहे. जे काही शासकीय शुल्क आहे ते आपण भरतोय, दहा रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लावतोय. त्यानंतर दिनांक, ठिकाण आणि अर्जदाराची सही करून आपण हा रितसर अर्ज दाखल करायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी शेवटला टिपसुद्धा मी लिहिले आहे की तीस दिवसाच्या विहित मुदतीमध्ये जर आपण तुम्ही मला माहिती दिलीत नाही तर माहिती अधिकार कायद्याचं उल्लंघन तुम्ही केलं म्हणून त्या कायद्यातील कलमानुसार तुम्हाला शिक्षा होऊ शकते, अशा स्वरूपाचा एक मजकूरसुद्धा लिहिलेला आहे, जेणेकरून जो ग्रामसेवक आहे तो थोडासा दक्ष राहील माहिती देण्यासाठी आणि लवकरात लवकर तुम्हाला माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो बघा, मागे तुम्हाला दिसते की त्यांचा जो दुसरा प्रश्न होता की माहे एप्रिल महिन्यातली एप्रिल दोन हजार चोवीसमधली एक Masik sabha झालेली आहे, म्हणजे जी सदस्यांची सभा होते ती ग्रामपंचायतमध्ये झाली नाही असं त्यांचं मत आहे. तर त्या अनुषंगाने सुद्धा त्या ज्या मासिक सभेचं एप्रिल महिन्यातली आपण माहिती मागवलेली आहे. या माहिती अधिकार अर्जाविषयी मी मागाशी तुम्हाला सांगितले की कशा प्रकारचे आपण ड्राफ्टिंग केलेलं आहे. त्यानुसार बघा माहितीचा विषय बघा, माहे एप्रिल दोन हजार चोवीस ग्रामपंचायतमधील मासिक सभेची इतिवृत्त प्रोसिडिंगची माहिती मिळण्याबाबत. निश्चितच जर सभा झाली असेल तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल, नसेल तर तुम्हाला काहीच माहिती मिळणार नाही, माहिती उपलब्ध नाही असं येईल. आणि असं जर उत्तर तुम्हाला आलं आलं तर तो एक चांगला पुरावा होईल आणि त्याच्या अनुषंगाने तुम्ही तक्रारसुद्धा दाखल करू शकता. त्याच्यानंतर आवश्यक असलेल्या माहितीचा तपशील पुढीलप्रमाणे या ठिकाणी सिंपलमध्ये आपण एक शब्द टाकलेला आहे की आपल्या कार्यालयातील माहे एप्रिल दोन हजार चोवीसमधील मासिक सभेचे इतिवृत्त म्हणजे प्रोसिडिंगची माहिती छायांकित प्रतीत साक्षांकित करून मिळावी. या ठिकाणी आपण असा थोडक्यात विषय लिहून थोडक्यात माहिती मागितलेली आहे. या ठिकाणी सेम कंटेंट मगाशी म्हणल्याप्रमाणे मी लिहिलेलं आहे आणि हे दोन माहिती अधिकार अर्ज आपल्या ग्रामपंचायत विभागामध्ये आपण दाखल केलेले. या अर्जावरती संबंधित जे आपले तक्रारदार आहेत किंवा अर्जदार आहेत त्यांना कशा प्रकारची माहिती उपलब्ध होते याच्यावर आपलं लक्ष असणारच आहे. त्यांना काय उत्तर येते याची देखील तुम्हाला मी माहिती देणार आहे की बऱ्याचशा नागरिकांचे ज्या प्रश्न आहेत की आमच्या मग गावामध्ये ग्रामसभाच होत नाही किंवा Masik mitting झालीच नाही, असे काही प्रश्न उपस्थित असतील तर अशा प्रकारचे अर्ज तुम्ही लिहून संबंधित ग्रामपंचायतीमध्ये दाखल करू शकता आणि त्याच्यानुसार पुरावा हातामध्ये घेऊन तुम्ही रिसर तक्रारसुद्धा दाखल करू शकता. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या काही समस्या असतील तर आपला Path-Purava चॅनलचा नंबरच आहे. व्हिडिओ जर व्यवस्थित तुम्ही बघितली असेल तर या व्हिडिओमध्ये माझा नंबर तुम्हाला निश्चितच दिसला असेल.
व्हिडिओ, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करून मला काही तक्रारी असतील तर तुम्ही माझ्याशी चर्चा करू शकता. तर मित्रांनो, कमेंट बॉक्समधून कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला तसंच सपोर्ट करा. जास्तीत जास्त सबस्क्रायबर आपल्या चॅनलला वाढायला पाहिजेत या उद्देशाने आपण प्रयत्न करत आहोत, जेणेकरून नागरिकांच्या तक्रारी म्हणजे तुमच्याच तक्रारी आहेत त्या सोडवण्यासाठी आपण मोठ्या स्तरावरती प्रयत्न करता येईल आपल्याला. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया असेच काही नवनवीन व्हिडिओ घेऊन, नवनवीन तक्रारी घेऊन आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर आपला चॅनल आहे. तशाच पद्धतीचं कामकाज आपलं चालू आहे. तर पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.